SAVI's study कॉर्नरवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण talathi bharti 2023 बाबत एक नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, त्याबाबत माहिती घेत आहोत. 11/3/2024 रोजी हे प्रसिद्धीपत्रक आलेले आहे. यानुसार talathi पदभरती 2023साठी tcs कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नांवर घेण्यात आलेल्या आक्षेपांच्या बाबत tcs कंपनीकडून घेतलेल्या निर्णयाच्या कार्यवाहीविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका क्रमांक 1744/2024 दाखल करण्यात आली होती. माननीय उच्च न्यायालयाने 13/2/2024 रोजी याचिकाकर्त्याने सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेमध्ये दिला आहे. या निर्देशानुसार कळविण्यात येते की talathi पदभरतीकरिता परीक्षा tcs कंपनीकडून एकूण 57 सत्रांमध्ये 17/8/23 ते 14/9/2023 तारखेपर्यंत राबविण्यात आली आहे. परीक्षा झाल्यानंतर 28/9/2023 ते 8/10/2023 या कालावधीत प्रश्न उत्तरांबाबत tcs कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुन्हा पुनर्विलोकन करण्याची कार्यवाही tcs कंपनीकडून आता पूर्ण करण्यात आलेली आहे. या पुनर्विलोकनानंतर tcs कंपनीकडून 79 प्रश्नांमध्ये उत्तरसूची आणि प्रश्न यांबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले आहे. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण 219 प्रश्नांमध्ये त्यांच्या उत्तरसूचीत बदल करण्यात येत आहे. एकूण 39 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच 180 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्त माहिती सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर 219 प्रश्नांतील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे. त्यानुसार सोबत 36 जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत. talathi bharti परीक्षा देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात येत असून त्यांची जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच सोबत 11 अशा उमेदवारांची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे, ज्यांचे बाबत शासन स्तरावर नंतर निर्णय घेण्यात येईल. बघा, या प्रसिद्धीपत्रकाच्याच खाली आपल्याला क्वेश्चन ID आणि त्याबाबत कोणता निर्णय घेतला गेलाय तो दिलेला आहे.
लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गुणांमध्ये किंवा उत्तरांमध्ये झालेला बदल हा दिसून येईल. तुमचे प्रश्नाचे क्रमांक आणि आपले उत्तरं ही तुम्ही एकदा चेक करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशाच प्रकारच्या येणाऱ्या नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका. Thank you.